हाय गाईज, जय भीम, नमो बुद्धाय सगळ्यांना. मी आलो आहे आष्टीला सध्या, तर इकडचं वातावरण दाखवणार आहे मी. खूप छानपैकी वाटणार आहे. तुम्ही तर पाहू शकता, मी चाललो आहे आत्ता थोडासा रस्त्याने फिरत फिरत, तर इकडचं वातावरण तुम्हाला सगळं दाखवणार आहे. तर तुम्ही सध्या तर पाहू शकता, पावसामुळे सगळं ओस पडलेलं आहे, काहीच पिकवलेलं नाही आहे. तुम्हाला सनसेट पण बघू शकता आणि इकडे बघा कसा सूर्य पण डुबायला लागला आहे. मी आलो थोडं पाय मोकळा करायला, तर तुम्हाला दाखवतो मी. इकडे पण पाहू शकता, सगळं जमीन बघा, सगळी पावसामुळे सगळी काहीच नाही आहे. पावसाने एकदम थैमान घालून ठेवलं आहे. तर आता पाऊस तर नाही आहे, त्यामुळे मी पण आता बाहेर आलो जरा. आणि हे बघा, समोरून बकऱ्या वगैरे येत आहेत. हे सगळे बकऱ्याच वगैरे चरवत आहेत सगळे खूप छानपैकी. आणि हा बघा, इथे ऊस लावलेला होता, पण पावसामुळे काय, समोरची जमीन पण बघू शकता तुम्ही, तर पावसामुळे काहीच पिकवता आलं नाही आहे जास्त, सगळं मोकळं. आणि इकडे बघा, गोठा आहे छानपैकी, एकदम छान वातावरण वाटतं, एकदम एकदम व्यवस्थित आणि खूप छान वाटतं वातावरण. हे बघा, सगळीकडे ऊस लावलेला होता, पावसामुळे ऊस तर राहिला, पण बाकी इतर गोष्टी काही करता नाही आल्या. तुम्ही या ठिकाणी पण पाहू शकता कसं आहे वातावरण. वातावरण पण इथलं पाहू शकता. हा रोड आहे, काटे बघा, बाबळीचे झाड आहेत हे, खूप छान वाटतं. बघा, या साईडला पण ऊसच लावलेला आहे. ऊस ऊसाचे ऊसासाठी पाण्याचं जे प्रमाण असतं ते तर आहे, तर त्याला काय प्रॉब्लेम नाही. हे बघा, या साईडला पण ऊसच आहे, त्यामुळे काय इश्यू नाही आहे. पण जिथे आपण दुसरा मका वगैरे घेतो पीक, तर कोणी काय घेतलेलं नाही, सगळं ओसाड पडलेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता कसं वातावरण आहे इथलं. या साईडला पण बघा, पावसामुळे बघा अख्खी जमीन भिजलेली आहे. तुम्ही पाहू शकता, फक्त भिजलेली आहे, सगळा चिखल आहे जमिनीमध्ये. आणि समोर बघा, सगळं पाणी पाणी आहे. हे सगळं पावसाचा परिणाम आहे, तुम्ही पाहू शकता.
हे बघा पावसाचा परिणाम, त्यामुळे सगळं शेत मोकळं पडलेलं आहे. या साईडला पण पाहू शकता सगळं शेत मोकळं पडलेलं आहे. पावसामुळे खरंच शेतकऱ्यांचं खूप नुकसान झालेलं आहे. वाईट परिस्थिती अशी म्हणायची, फक्त इथे ऊसच लागलेला दिसतोय, बाकी जे असतात पिकं ते अजिबात घेतलेले नाही आहेत. तुम्ही तर पाहू शकता सगळं चिखलच आहे शेतीमध्ये पण, आणि सगळं ओसाड जागा पडलेली आहे. बकऱ्या चरवणारे आलेत. काय बोलता काका? हे सगळ्या मेंढ्या आहेत, मेंढ्या. तुम्ही रस्ता पाहू शकता. रस्ता तर कसा क्लीन आणि खूप छान वाटतो, असं चालायला पण छान वाटतं. ह्याच्यामध्ये बघा सगळीकडे ऊसच लावलेला आहे. तर नंतरच्याला मी दाखवेल ऊस उद्या कसा कापतात ते. तर नक्की जर मला जायला भेटलं तर नक्की मी काढेल. ज्या ठिकाणी ऊस सगळं पिकलेला आहे त्या ठिकाणी ऊस कसा काढतात तुम्ही पाहू शकता. ऊस आपल्याला काय प्रॉब्लेम नाही आहे, पण इथे झाडे भरपूर आहे, नाही तर आतमध्ये जाऊन दाखवलं असतं. हे ऊस आणखी पूर्णतः आलेलं नाही आहे, पण छानपैकी अर्ध्याच्या वरती हे झालं आहे, पाहू शकता तुम्ही. हे ऊस असा लागतो. आणि हे बघा सगळे चिखलामुळे काही जमिनीमध्ये काहीच करता नाही आलं, त्यामुळे बहुतेक जणांच्या जमिनी तशाच मोकळ्या पडलेल्या आहेत. या साईडला पण बघा तुम्ही कपाशी लावलेली आहे, कापूस, पण पावसामुळे ते कापूस काढतासुद्धा आलेलं नाही आहे. हे वाईट वाईट तुम्हाला दिसेल सगळं. आपण मी थोडं पुढे जाऊन दाखवतो. हा सगळा कापूस आहे, पाहू शकता सगळा. पण भिजले असल्या कारणाने हा काय काढला नाही ना, तर ह्या टायमाला कापूस काढून घेत असतात. आणि समोरच मस्त सनसेट पण आहे, पाहू शकता. आणि इकडे बघा ऊस लावलेलाच आहे खूप छानपैकी. आणि अशा प्रकारे मी आ थोडासा पुढे आलो आहे. अशा प्रकारे गावचं वातावरण आहे, खूप छान वाटतं गावी आणि फ्रेश वातावरण सगळं एकदम. तुम्ही सगळं पाहू शकता. हा रोड आहे, त्याच्या बाजूला मी खूप पुढून आलो आहे, तर कमीत कमी अर्धा किलोमीटर पुढे आलो आहे. तर हे अशा प्रकारे इकडे गावचं वातावरण आहे. कपाशी पण पाहू शकता, एकदम क्लीन चिट आणि खूप छान आली होती, पण पावसामुळे काही <clears throat> काढता नाही आली, पण खूप छान वाटतं असं. आता उद्या बघूया, आम्ही जर बाहेर निघालो तर नक्की तुम्हाला बाहेरचे व्हिडिओ ज्योती घोडेस्वार ब्लॉगमध्ये काढायला भेटेल, बघायला भेटेल. तर नो तुम्ही नक्की सगळ्यांनी व्हिडिओ पहा आणि नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि व्हिडिओला कमेंट नक्की करा. तुम्ही पाहू शकता किती छान वातावरण आहे तुम्ही एकदम. आणि हे पुढचं बघा, मी झूम केला थोडा, पण खूप छान वाटतं वातावरण. पाहू शकता गाईज तुम्ही, इथे पण कपाशी लावलेली आहे. तर कपाशी मी थोडा पुढे आलो होतो, तर अशा प्रकारे कपाशी लावलेली आहे. सगळीकडे ऊस लावलेला आहे. थोडासा पुढे आलो होतो आणि सगळा चिखल सगळे काय तुम्हाला सगळं दाखवतो. बघा, सगळा चिखल झालेला आहे शेतीमध्ये, त्यामुळे शेतीमध्ये काहीच पिकलेलं नाही आहे आणि खरंच खूप अवघड आहे शेतकऱ्यांचं. तर त्याच्यावरती हे करत असले तर त्याच्यावरतीच निर्भर असतात, त्यामुळे थोडं प्रॉब्लेमच वाटतो. पण खूप छानपैकी आहे इकडचं निसर्गरम्य वातावरण आणि ऊस भरपूर लावलेला आहे. तर तुम्हाला पाठीमागे दाखवतो ऊस, मी येताना पण दाखवला आणि आता पण तुम्ही पाहू शकता इकडे वापस या साईडला पण ऊसच लावलेला आहे. बघा तुम्ही पाहू शकता सगळीकडे ऊस छानपैकी लावलेला आहे आणि खूप छान वातावरण वाटतं इथलं पण. आणि खूप सुंदर असं लोकेशन आहे, खूप छान जागा आहे आणि छोटंसं गाव आहे. माय मी इथे येतच असतो कारण सगळे ओळखीचे झालेत तिथे. आणि आपलं पण गाव इथून एक पंचवीस चाळीस किलोमीटर काय असेल. तर आपण पण जाणार उद्या आपल्या गावाला. तर नक्की व्हिडिओ बघा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कमेंट करा. तर तुम्ही पाहू शकता हे चिखलामुळे खूप सगळ्या शेतकऱ्यांचं खूप नुकसान झालेलं आहे, काहीच करू शकत नाही त्याला. तर तुम्ही नक्की पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. चला बाय बाय.